नमस्कार मंडळी, आज आपण 2 ते 3 दिवस टिकणारी ज्वारीच्या पिठाची खमंग खुसखुशीत अशी पुरी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सुरुवातीला मी 1.5 वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. पीठ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही गोष्टी घालायच्या आहेत. सुरुवातीला इथे मी 3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर इथे मी 3 ते 4 चमचे तीळ घातलेले आहे. तीळ घातल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा डो तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धनापूड घालायची आहे. मगाशी धनापूड घालायचं राहून गेलं, त्यामुळे मी आत्ता घालत आहे. तर धनापूड घालून छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान डो तयार करायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता छान असा आपला डो तयार झालेला आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसर नाही, अशा पद्धतीचा डो तयार करून घ्यायचा आहे. पुरी करण्यासाठी आपल्याला हातामध्ये एक लहानसा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला हाताच्या साहाय्याने गोल फिरवून घ्यायचा आहे आणि हाताच्या आणि बोटांच्या साहाय्याने आपल्याला याला आकार द्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरी लाटून घेतो त्याच पद्धतीने आपण ही हातानेच अशा पद्धतीने याला गोल आकार द्यायचा आहे. जितकी ही पुरी तुम्हाला पातळ पसरवता येईल तेवढी पसरवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपली एक पुरी तयार झालेली आहे. तर अशाच पुऱ्या मी बाकीच्या करून घेते. म्हणजे सुरुवातीला आपण 2 ते 3च करायचे आहेत, सगळ्या एकदम आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्या नाही आहेत. तर इथे मी सुरुवातीला 3 पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या तयार झालेल्या पुऱ्या आपण तळून घेऊया. तेल छान असं तापलेलं आहे. तेल चांगलं तापलं पाहिजे तरच आपली पुरी छान अशी फुलून येते. पुरी तेलात सोडल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने त्याच्यावरती तेल सोडायचं आहे आणि ही पुरी आपल्याला सोनेरी रंगावरती छान अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता जसं आपण याच्यावरती तेल सोडू तशी ही पुरी आपली फुलून येते. तर तुम्ही बघू शकता हळूहळू आपली पुरी फुलायला लागलेली आहे. अशाच पद्धतीने आता आपण खालच्या बाजूनी पण या पुरीला तळून घेऊया. आता पुरी आपण पलटून घेऊया आणि तुम्ही इथे बघू शकता दोन्ही बाजूनी छान अशी आपण ही पुरी सोनेरी रंगावरती तळून घेतलेली आहे. तयार झालेली पुरी आता आपण डिशमध्ये काढून घेऊया.
आणि अशाच पद्धतीने दुसरी पुरी पण आपण तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता खमंग खुसखुशीत अशा आपल्या पुऱ्या तयार आहेत. अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या आपण करून घेऊया. या पुऱ्या तुम्ही प्रवासासाठी नेऊ शकता. 2 ते 3 दिवस सहज या पुऱ्या टिकतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.